अज्ञानाचा अंधकार नष्ट करण्यासाठी, ज्ञानाचा उषःकाल त्या ठिकाणी करण्यासाठी दीप प्रज्वलन करतायत सन्माननीय बालाजी मंजुळे साहेब, सन्माननीय सवितादेवी राजे भोसले, सन्माननीय ॲडव्होकेट बाबूरावजी हिरडे वकील साहेब, सन्माननीय संदीपजी काळे साहेब, सन्माननीय गणेशजी करे पाटील, सन्माननीय रणसिंग साहेब, या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या उपस्थितांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या ठिकाणी कार्यक्रमाला प्रारंभ झालेला आहे.
जय भवानी,
जय शिवाजी. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की. त्यांच्या राज्याचा आदर्श घालावासा वाटतो किंवा पुढच्या पिढीला द्यावासा वाटतो. विधान परिषद महाराष्ट्र राज्य प्राध्यापक Ram Shinde विनंती करतो. पुन्हा एकदा या करमाळ्याच्या वतीनं मानाचा मुदर्शन पुरस्कार ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे ते माननीय प्राध्यापक Ram Shinde सरांचं आगमन झालेलं आहे. शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मंचावरती स्थानापन्न व्हावं. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन सन्माननीय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर सत्कार मूर्ती माननीय मंजुळे साहेब, रणसिंग साहेब, ॲडव्होकेट हिरडे वकील साहेब, गणेशजी चिवटे सर यांचे आगमन झालेलं आहे. सविता राजे भोसले, गणेशजी करे पाटील, शिवाजीराव बंडगर सर. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर प्राध्यापक Ram Shinde साहेबांना प्रदान करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य ज्याचा खिसा पाटकाचं अस्तित्व निर्माण करण्याची ताकद दिली जाते ते पुस्तक, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
यानंतर पुढचं स्वागत पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय आदित्य माळवे साहेब यांचंही स्वागत करण्यात येते. त्यांचं स्वागत माननीय या ठिकाणी वकील साहेबांना एका फोनवरती तारीख दिली आणि आज आपल्या एवढ्या छोट्याशा गावामध्ये लाल दिवस त्यांचं या ठिकाणी करमाळा भूषण पुरस्कार, करमाळ्याच्या मातीमध्ये जी व्यक्ती जन्माला आली आणि ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं आकाश
व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बालाजी मंजुळे सर.
प्रेरणा घेऊन अनेक जण महाराष्ट्र लोकसेवा आयोग व केंद्रीय लोकसेवा आयोग यात यशस्वी झालेले आहेत. खरं तर आपल्या व्यक्तिमत्व
सत्कार करणं हे अशक्य असतं, कारण महान कर्तृत्व असणारी माणसं एखाद्या फ्रेममध्ये.